ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाकडून सर्व स्वामी भक्तांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाचा दहा मे दोन हजार चोवीस अक्षय तृतीया या दिवशी नववा वर्धापन दिन सोहळा अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त पहाटे श्री स्वामी समर्थ महाराजांना महाअभिषेक करण्यात आला.
शांति पुष्टि तुष्टि जातु भागीरथी भागीरथी भागीरथी. ओम शांति शांति शांति.
त्यानंतर सकाळची आरती संपन्न झाली.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री
आरतीनंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांना नगर प्रदक्षिणेसाठी नेण्यात आले. या नगर प्रदक्षिणेसाठी मठातील स्वामी सेवेकरांनी अगदी उत्साहात सहभाग घेतला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सचिता.
तसेच दुपारी हवन व सायंकाळी भजन संध्या हा कार्यक्रम संपन्न झाला.
समर्थ स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थ स्वाहा. ओम श्री स्वामी
रात्री महाराजांची महाआरती व प्रसाद वाटपाने आपल्या वर्धापन दिन सोहळ्याची सांगता करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे. अगाध तव चरणांचा स्मरणाया मती देया रे.